आज या गेस्ट हाऊसमध्ये akole तालुका शिवसेना युवासेनाच्या वतीने शिवसेनेची ओरिजिनल शिवसेनेची बैठक पार पडली. येणाऱ्या ज्या ZP आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांच्या कशा प्रकारे सामोरं जायचं या संदर्भात विस्तृत चर्चा झालेली आहे. सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आज 12 गण आणि 6 गटातले प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. सगळ्यांचा चर्चेतून उहापोह झाला आणि आम्ही जे वरिष्ठ पदाधिकारी आहोत आमच्या सगळ्यांचे मतं प्रत्येकाने आपापली मांडलेली आहेत. या निवडणुका लढताना 100% आघाडीच्या माध्यमातूनच आपल्याला निवडणुका लढायच्या आहेत असं आमचं सर्वांचं एकच मत आणि ठाम मत झालेलं आहे. परंतु आघाडी करत असताना तालुक्यामध्ये ZP आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढत असताना ती आघाडी शिवसेनेला सन्मानजनक असली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं ठाम मत झालेलं आहे. कारण शेवटी जिंकून याचा जो कयास आहे, जे खालचे जे गट आहेत, 2-3 खालचे जे आमचे गट आहेत, कोतुळचा असेल, देवठाणचा असेल, धामणगावचा असेल, या ठिकाणी आमची ताकद पहिल्यापासून चांगली आहे, स्ट्रॉंग आहे. तर आता अजून काही चर्चा कोणत्या आमच्या झालेल्या नाहीत, फक्त आमच्या पक्षाची बैठक झालेली आहे. येणाऱ्या काळात आघाडीतील जे पक्ष आहेत त्यांच्यासोबतही आमची चर्चा होईल आणि 100% आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढायची आहे असं आमचा आज एकमताने ठराव झालेला आहे. परंतु सन्मानजनक जागा सुटल्या पाहिजेत प्रत्येक पक्षाला आणि विशेष करून आम्हाला. शेवटी शिवसेना हा महाराष्ट्रातला फार मोठा पक्ष आहे हो. ठीक आहे, आमच्या पक्षाला थोडा आजारपण आलेला आहे पक्षफुटीमुळे मागच्या 2-4 वर्षापासून, याचा अर्थ असा नाही. आणि विशेष म्हणजे मला एक कौतुक वाटतं की आमच्या akole तालुक्यात महाराष्ट्रभर एवढं काही घटना घडल्यात, पक्ष सोडून गेलेले आहेत कार्यकर्ते, परंतु akole तालुका आमचा अजूनही तसाच ठाम आहे. akole तालुक्यातील सर्व शिवसैनिक आणि पदाधिकारी अजूनही आमच्यासोबतच आहेत. ही आमची जमेची बाजू आहे मला वाटतं. मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये आमचा शिवसेनेचा विधानसभेचा इथे उमेदवार नव्हता, त्याच्यामुळं मागच्या 5-6 वर्षात आमची पिछाड झाली असं मलाही वाटतं, जसं आमचे तालुका प्रमुखांनी मगाशी मांडलं. त्यामुळं कार्यकर्ते थोडे नाराज आहेत, कारण इथं पक्षाचं चिन्हच उभं नव्हतं. परंतु मग लोकसभेला पुन्हा पक्षाचं चिन्ह आलं. आमच्या तालुक्यानं 54,000 मतांचं लीड दिलं आहे आणि मला वाटतं ह्या लीडवरतीच आमचे भाऊसाहेब वाकचौरे साहेब खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यामुळे पक्षाचं कॅडर आहे, पक्षाला मानणारा वर्ग आहे, जनता मानणार आहे, परंतु त्याप्रमाणे आमचे उमेदवार उभे राहिले पाहिजेत. बघू पुढे चर्चा होईल आघाडीसोबत, जसजशी चर्चा होईल पुढे तसं तसं आपणास कळवण्यात येईल. धन्यवाद.
आज akole तालुका शिवसेना पक्षाचे तालुका पदाधिकारी 12 पंचायत समिती गणप्रमुख आणि गटप्रमुख व तालुका प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उत्तर नगर जिल्ह्याचे नवनियुक्त जिल्हा प्रमुख आदरणीय जगदीशजी चौधरी यांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम तालुका कार्यकारिणीच्या वतीनं आज या ठिकाणी गेस्ट हाऊसमध्ये आयोजित केला होता. 1.5 महिन्यापूर्वी त्यांची नियुक्ती झाली, परंतु मध्यंतरी जरा ते त्यांची प्रकृती जरा बरी नसल्यामुळं, आजारी असल्यामुळे ते ॲडमिट होते आणि म्हणून हा सत्कार कार्यकारिणीच्या वतीनं हा जो काही सत्कार सोहळा थोडासा उशिरा झाला. आज प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चौधरी साहेब यांचा या ठिकाणी सत्कार तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ असतील, रामारे तिकांडे असतील, युवा सेना गणेशजी आसोले, रामारे तिकांडे, दिलीपजी नवले, संदेशजी एखंडे, सगळेच प्रमुख अजितजी हासे, सतीशजी नवले, सगळेच प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये भविष्यातल्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या विषयासंदर्भामध्ये सुद्धा तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या भावना जिल्हा प्रमुखांच्या समवेत या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. चांगल्या प्रकारची चर्चा आजच्या या मीटिंगमध्ये झालेली आहेत. येणाऱ्या निवडणुकांमध्ये पक्षाची रणनीती कशी असली पाहिजे, भविष्यामध्ये कोणते कोणते कार्यक्रम पक्षीय पातळीवर घेतले जावेत या संदर्भात त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं आहे आणि म्हणून आज या ठिकाणी akole तालुका शिवसेनेच्या वतीनं आम्ही त्यांचं मनापासून त्यांच्या नियुक्तीबद्दल अभिनंदन केलं आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या प्रकृतीमध्ये चांगल्या प्रकारची लवकरात सुधारणा हो, त्यांना दीर्घ आयुष्य मिळो अशा प्रकारची सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Akole तालुका शिवसेना युवासेना यांच्या संयुक्तपणे उत्तरनगर जिल्हा प्रमुखपदी आमचे मित्र जगदीश चौधरी यांची नियुक्ती झाली, त्यामुळे त्यांचा सत्काराचा कार्यक्रम पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी गेस्ट हाऊसला या ठिकाणी पार पडलेला आहे. महेश नवलेंनी सांगितलं ते आजारी असल्यामुळं हा सत्कार समारंभ या ठिकाणी उशिरा होतोय. मी akole तालुक्या तमाम जनतेच्या वतीनं त्यांची प्रकृती लवकरात लवकर बरी हो आणि ते सगळ्यांमध्ये लवकरात लवकर चांगलं काम करण्यासाठी सामील होतील अशा शुभेच्छा व्यक्त करतो. आज आपल्याला माहिती की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर जिल्हा प्रमुख त्यांच्या समवेत आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. Akole तालुक्यामध्ये akole तालुका शिवसेनेची पक्षाची रणनीती काय असावी ही सगळी सांगोपांग चर्चा या ठिकाणी त्यांच्या समवेत आम्ही केलेली आहेत. आणि निश्चितपणाने akole तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना पूर्ण akole तालुक्यामध्ये गावागावामध्ये तळागाळामध्ये या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये शिवसेनेचे केडर आहेत. आणि आपण जर इथून पाठीमागे जर बघितलं की गेली 5 ते 7 विधानसभेच्या निवडणुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने पक्षाने लढवलेल्या आहेत. अगदी कमी फरकानं 50,000 60,000पर्यंत मतदान या akole तालुक्या जनतेनं उद्धव साहेबांच्या विधानसभेच्या उमेदवाराला या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणून akole तालुकामध्ये शिवसेनेची ताकद ही प्रचंड असल्यामुळं आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीला निवडणुकीला सामोरं जात असेल, आघाडी असेल, युती असेल करताना आमच्या शिवसेना पक्षाला सन्मानानं त्या ठिकाणी वागणूक मिळाली पाहिजे, जागा मिळाल्या पाहिजे, तरच आम्ही त्याचा विचार करू, अशी आमचे जिल्हा प्रमुख आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी चर्चा केली. आता मी जास्त काही बोलत नाही, परंतु निश्चितपणे akole तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये akole तालुक्याचा सगळी शिवसेना निश्चितपणे पूर्ण ताकदीनिशी ह्या निवडणुकीमध्ये उतरेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.